बोल बोल ना, बोल बोल बोल. असं कधी कॉपाट पुसलं होतं का?
मला बोलू नका.
बोल ना म्हणते बरं मॅडम. काय कॉपाट किती बाहेर चालू आहे? रिचाक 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 रिचाक. हम्म.
का लग्नाच्या आधी म्हणे किचन बांधू का?
हम्म. हां हां, ओपन स्पेस किचन आहे असं कोणत्या नशिबात.
ह्या किचन बांधून ठेवलं तुम्ही? हा म्हणून लगा
ओपन स्पेस,
सकाळी सकाळी आणून बसायला पाहिजे तुम्हाला थंडीमध्ये, मग ओपन आताच
ओपन स्पेस किचन. हो गरीबाचं घर. मॅडमला गरीबाच्या घरात राहते यांनी वाटतं.
आता शिल्लक बोलायचं नाही हा.
त्या पहिला झाला शिल्लक आहे की? मॅडमला महिला माहिती जायचे द्या बांधून.
मग आधी एवढं मोठं मोठं गप्पाने मारायला पाहिजे.
बाबा काय गप्पा मारल्या काय माहिती मोठे मोठे आता.
लगे एका फोनवर म्हणे किचन बांधू का?
हां
मीच वेळी मीच नाही म्हणले जा, मला नाही माहिती असं किचन बांधून ठेवलं म्हणून.
मग कसं बांधून ठेवायचं ते?
कशी किचन होती? किचन आहे काय?
हे किचनच आहे.
किचन आहे काय?
हां, त्या किचन सारखं ठेवलं तर किचन राहील ना. या हां कसं ठेवतात, कसं ठेवतात सांग.
आ, कसं ठेवू त्याला? कसं ठेवू? कसं ठेवू किचन? कसं ठेवू किचन सांग त्याला? किचन वाटाय का म्हणून पुसून काढू?
हां हां, डबे ठेवा खाली व्यवस्थित, व्यवस्थित पद्धतशीर ठेवा.
हं का खाली डबे ठेवू त्याचे? का कुठे ठेवू? खाली कुठे ठेवू? का पद्धत ठेवू? मग मला नाही माहिती असं कसं ठेवते याच्यामध्ये.
बनवलं तर होतंय ना. हो का?
मला नाही सवय अशी बनवूच राहिले.
ते करा आपला चावडा, चावडा बनवा चावडा. चिवडा नाही बरं का, चावडा. चावडा खायचा आज, चावडा खायचा आम्हाला.
तुम्हीच म्हणलं, तुम्हीच म्हणलं,
या तुम्ही बी चावडा खायला चला. चावडा खायला, चावडा चावडा. या मंडळी चावडा खायला. हे चावडा बनवणं चालू आहे.
फसवलं तुम्हाला, गोड बोलून फसवलं तुम्हाला.
खरंच गोड बोलून काय टाकलं होतं तोंडामध्ये?
हा हो काय हा तीळ आणि साखर टाकली होती.
साखर, तीळ आणि साखर.
हा फसवलं मला.
हो हो, डायरेक्ट डायरेक्ट फसवलं.
हा खोटं बोलू तुम्ही मला.
खोटं बोलून. कोण खोटं बोललो? कोणाला काय खोटं बोललो?
जॉब करणार म्हणजे जॉब तुम्ही का सकाळी साडेबारापर्यंत झोपता, नंतर एकला जेवता, परत एक पासून बाहेर जाता, घरी तीनला येता, मग तीनला डबल भूक लागती, मग मला काही नाही बनवायला लावता, मग परत जेवता, परत बाहेर जाता, संध्याकाळी जेवायच्या टायमाला येता, जेवता झोपता.
मग काय करू मी? हां बाप. हं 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 हां पाहिले का केवढे डोळे करतात, डोळे पाहिले केवढे गुबीसारखे.
हे जॉब आहे का तुमचा? काही पण बोलायचं नाही हा.
कोण काय बोललो?
तुमच्यापेक्षा बरेच
हो का? ते बारीक अशी नसते कोथमीर, एकदम बारीक करत असते.
मला नाही माहिती.
चावड्याची कोथमीर कापणं चालू आहे.
जशी केली तशी खा.
हम्म, जशी केली तशी खाऊ, नसन खायची जशी केली तशी मग खाऊ नको खाऊ मग.
नका खाऊ.
दोन काढी कोथमीर.
मला सुंदर मला सुंदर मला सुंदर.
हम्म? हम्म? दोन काढ चल. हम्म. मग कोण दोन तुला द्यायची?
तुम्ही काय लोक म्हणतात लव्ह मॅरेज केल्यावर नवरा भांडी घासतो, इथं मला चार टाइम घासायला लागतो.
हम्म, मी काय म्हणजे. हम्म. बाप.
खरंच फसवलं तुम्ही.
हा खरंच फसवलं.
हो घरी आमच्या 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 तिकडं मम्मी मम्मी
कुठं चालली? हम्म? तो घर कोणता आहे? तो घर कोणता आहे पण? हम्म. घरी तो काढून देशील तुला, हाकलून दे मी.
जाईल ना पण मी काय नाही म्हणणार का?
हं? काढून काढून दिलं पण, काढून दिलं, काढून दिलं पण, काढून काढून दिलं म्हणजे तिथून.
नको येऊ म्हणून म्हणणार का? नको येऊ म्हणून काही काढून नको येऊ म्हणणार का?
मग काय करून दिलं? मग काढून दिलं तो तिथून.
काही झालं त्याची पोरगी
हो हो, परत तुम्हाला लग्न करून दिलं.
मग तसंच ठेवत असतं त्याला काय माहिती असं दीड शहाणा जवळ भेटा म्हणून.
हां बापरे, डायरेक्ट दीडशे नाही.
हां का तुम्ही तुमचं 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 मग कोणी दीड शहाणा
कोण अँगल? काय तुम्ही तुमचं पा कोण म्हणजे तुझे दीडशे आणि
आलं का?
काय आलं का?
घुमून फिरून गाडी इकडेच येते.
तिकडेच यायला पाहिजे मग. माझ्याकडे काय काम गाडी? हां हां चल जाऊ कोण रे पण परमिशन कोणत्या जायची?
मी चालले आता, चालले मग का बांधून ठेवणार तुम्ही? मी सासूबाईकडून घेतो.
हो का?
हां, अजून सासरे बुवाकडून घेतो.
हो. अजून अजून हो का?
अजून कोणाची परमिशन पाहिजे?
बरं.
तुम्ही काय, तुम्हीच म्हणता पाहिजे मग.
हं. काय जायचं?
असं बनवून देत नाही ना मग दुपारा कोणी.
हो का?
हम्म, दुपारा बनवून द्यायला पाहिजे मग.
अरे बा.
काय म्हणते त्याला, जाऊ द्या.
काय काय नाही, बोल बोल बोल, काय काय बोल बोल बोल.
हम्म. नोकर आहे मी तुमची.
नोकर ब ब ब खाय प्यायला बनवून सांगणं म्हणजे झाला आता नोकर.
अरे दिवसातून सकाळी एकदा स्वयंपाक बनवते आणि संध्याकाळी एकदा.
वा. हं, हं.
तुम्ही तीन टाइम करायला लावते मला.
मग दुपारी खायला की राहत नाही ना?
सगळं काम डबल डबल करावं लागतं, भांडी डबल घासावं लागतं.
काय डबल डबल करावं लागतो? घासावं लागतो.
मग मीच
कोण घासणार मग? कामाला ठेवून घेऊ मग.
समजा मी कामवालीच आहे ना,
हो, कामाला पाहिजे का पगार मला फ्री फ्री ऑफ कॉस्ट हुंड्यात भेटेल का?
फुकट हुंड्यात भेटेल मी तुम्हाला.
बायको कुठे मग?
हं?
बायको कुठे मग?
गेली पण हो,
पळून गेली का? बापू, किती दिवस मग हुंड्याची बायको?
चालले आता मी उद्या.
उद्या चालली डायरेक्ट?
हो.
बरं. हं. काय शिकायची गाडी?
हं, तुम्हाला बोलायचं काम नाही तुम्हाला.
हं? तर गाडी कोणी आहे पण मग शिकली तर?
आता मी झोपेत जाते तर मी जाऊन या.
<laughs> अरे बापरे.
बारा वाजे मी सकाळी जाऊ देते नऊ वाजता जाऊन येते मी.
बाबा बाबा, नऊ वाजता आवरती. बस लवकर आवरतो मग.
तुमच्या झोपत नाही मी.
बाबा, मी झोपतो समज.
हा,
बापू.
रात्रीचा दिवस निघतो, दिवसाची रात्र.
हं. असं आहे काही?
त्या पोरायला जाऊन आईला भांडायलाच लावतो मी आता.
हं. काहून?
ते बसते त्याच्याकडे गप्पा मारत रात्रीचे.
अरे बापरे. बाप, मीच का?
हा, रोज असं कधी काय रोज जाता.
कधी? काय कधी का?
आता बी जाणार तुम्ही, मला विचारून घ्या ना. आता चिवडा खायला गेलाच तुम्ही नाही काही का असं खायला गेलाच नाही काही का खायला.
आता कधी जाणार आहे? मी चावडा चावडा चिवडा नाही, चावडा. हं? चावडा चावडा. हो का?
हं.
बरं.
हं.
नको रडू बाळा.
रडू रडू डोळे खराब झाले माझे, एवढं रडवलं मला तुम्ही.
हो. कोण? बापरे. नदीने वाहिली का?
वाहिली होती महापुराला.
डायरेक्ट कोण वाहून गेलं मग तू? <laughs> कोण वाहून गेलं? हां, वाहून कोण गेलं?
माझं दुःख महापुरा सोडलं मी, जायला नव्हतं.
कुठं गेलं तुझं दुःख? वाहून गेलं? जाय सोडून दिलं का? बरं.
चालले मी आता.
कोण जाणार पण तुला?
तुम्ही जाऊ द्या ना.
हं, नाही नाही.
का का जाऊ द्या ना, मला जायचं ना. मी लय दिवसांनी गेले नाही, मग पाच सहा महिने झाले गेले.
बापरे. डायरेक्ट बापू.
हां, जाऊ द्या.